जवळपास गेल्या अडीच ते तीन वर्षांपासून शिवसेना आणि Dhanushyaban पक्ष आणि चिन्ह हे कोणाच्या नावावर होणार याचा जो खटला आहे तो सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे आणि अशातच पुन्हा एकदा आज जी सुनावणी होणार होती ती 12 नोव्हेंबरपर्यंत आता पुढे ढकलण्यात आलेली आहे.
हो, बाईट आहे दानवेंच्या बाईट.
त्यामुळे आता खटल्याबाबत तारीख पे तारीख हा प्रकार पुन्हा एकदा पाहायला मिळाला. आजच्या सुनावणीपूर्वी सर्वोच्च न्यायालयानं ठाकरे गट आणि शिंदे गटाला तुमच्या प्रकरणाची सुनावणी थोडक्यात होईल असं स्पष्ट केलं होतं. यावर ठाकरे गटाचे वकील Kapil Sibal यांनी आज सुनावणी शक्य नसेल तर पुढची तारीख द्या अशी विनंती केली. त्यावर सर्वोच्च न्यायालयानं 12 नोव्हेंबरची तारीख दिली. त्यामुळे या प्रकरणाची पुढची सुनावणी आता 12 नोव्हेंबरला होणार आहे. सुनावणीबाबत ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते Ambadas danve काय म्हणतात आपण पाहूया.
आता आपण <clears throat> काय बोलणार कोर्टाविषयी? इथं कुत्र्याच्या केसेसचे निकाल लवकर लागतात, कबुतराच्या केसेसचे लवकर निकाल लागतात, भटक्या कुत्र्याचे निकाल लागतात लवकर, कबुतराला दाणे घालण्याच्या विषयी ताबडतोब Hearing होती. परंतु जो शिवसेना पक्ष आहे, शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेला, या शिवसेनेनं अनेक निवडणुका Dhanushyaban चिन्हावर लढल्या, त्या शिवसेनेचं नावच दुसऱ्याला दिलं. याच्याविषयी 3 वर्षापासून शिवसेना न्यायालयात आहे, उच्च न्यायालयात आहे आणि 3 वर्ष याला तारीख पे तारीख मिळते. आता न्यायालयावर टीका करणं ते चुकीचं आहे, परंतु भगवान के घर में देर है अंधेर नहीं, हीच आता आमची मानसिकता आहे.